सकाळच्या 5 वाजायला 5 मिनिटं कमी आहेत. मी सकाळी 5 वाजायला 10 मिनिटं कमी असताना उठली. सकाळी झाडू पोछा वगैरे, झाडू मारत आहे पूर्ण, संपूर्ण घराला, अंगणाला वगैरे, बाहेरच्या खाली वगैरे. खाली वगैरे अंधारच आहे, लाईट लावलेला आहे बाहेर. खाली सगळा अंधारच राहते 5 वाजता. मी झाडू पोछा करून पाणी वगैरे अंगणामध्ये टाकूनच निघते. अंधारच राहते त्यावेळेस पण 5 वाजता. आता बघा, पोछा मारत आहो किचनमध्ये. आज सकाळी झाडू पोछा केल्याशिवाय बरं वाटत नाही. सकाळी झाडू पोछा केलाच पाहिजे पूजेच्या आधी वगैरे किचनमध्ये. समोरच्या हॉलमध्ये मारून राहिली आहे पोछा. 5:30ला क्लास चालू होते, 5:30ला मॅडम येतात लेडीजमध्ये होतात सगळ्या 5:30ला.
5:30 मी निघत आहे योगा सगळं संपूर्ण झाडू पोछा वगैरे झालेला आहे.
निघत आहोत. जवळच आहे.
Good morning, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आता 5:30 वाजलेले आहेत. मी जात आहे योगा क्लासेसला. चला मग, तिकडनं आले की मी सगळं झाडू पोछा करून निघते. इकडनं गेली की आंघोळ केली की पूजा करते मग. आता आली आहे रुईच्या शाळेत घ्यायला. 10ला 10 मिनटं कमी आहेत, शाळा सुटायची आहे. आता 8 वाजलेले आहे. स्वप्नीलचं ऑफिसचं काम संपलं आहे. प्रांजू आणि स्वप्नील काल किराणा आणला होता, त्याच्यामधलं काही सामान राहिलेलं आहे तिथे. ते सामान आणि काही सामान नवीन दुसरं काही घ्यायचं होतं म्हणून दोघे पण गेले आहे. रुही आहे, TV बघत आहे रुही. रुही खूप रडते जाताना, पण येताना नाही रडली आज, कारण तिला मी दिसली तर रडली नाही. काल खूप रडली मला पाहून, आज नाही रडली ती मला पाहून. आता ती काय किती दिवस त्रास देते जाताना तर माहीत पडते. खूप रडते सकाळी. मी तिची आंघोळ वगैरे ब्रश वगैरे करून देतो तोपर्यंत ठीक राहते, पण जसा तिच्या हाती युनिफॉर्म दिसते माझ्या हाती, ती रडायला लागते. घालतच नाही युनिफॉर्म, मी जात नाही म्हणते शाळेत. आता माहीत पडते. उद्या तर मी अमरावतीला जात आहो. तिची मम्मी उद्यापासून तिची तयारी वगैरे करून देईल. आता माहीत पडते जाते की काय तर.
चला मग, लेकरं आहेत, किती दिवस त्रास देईल. ती छोटीशीच आहे आता या वयात, 2.5 वर्षाची, 2.5 2.75 वर्षाची झालेली आहे. आतापासूनच तिच्या शाळेचा बोजा तिच्यावर टाकण्यात आलेला आहे आणि टाकावंच लागते वळण लागण्यासाठी, कारण घरी मुलं काही अभ्यास नाही करत आणि काही शिकत पण नाही. थोडं गेली शाळेत जाईल तर थोडं वळण लागन तिला. चला मग पाहूया पुढे रुही किती त्रास देते तर. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.